नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आपल्याला बनवायची Karalyachi bhaji. तर ही कारलं मी चिरून घेतले. दोडक्याचं कसं कडू गोड बघावं लागतं तसं ह्याचं काय नाही टेन्शन. ह्याचं फक्त किडकं आहे का एवढंच बघायचं आहे. चिरून स्वच्छ धुवून ठेवले ते. थोडंसं खोबरं घेतलंय, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर एवढं आपल्याला अगोदर बारीक करून घ्यायचं. तर बघा, हे वाटण मी वाटलंय, तर ह्यात एक थेंब ही पाणी ओतलेलं नाही, म्हणजे मिश्रण आपलं पटकन तळलं जातंय, उशीर लागत नाही. तर आपण आता ह्या कारल्याला फोडणी देऊन घेऊया. मी तेल ओतलेलं आहे, आपलं तेल तापलेलं आहे. फोडणीसाठी मी मोहरी टाकून घेतले, एक चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी आपली छान अशी तळलेली आहे. मी चार हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतले त्या, ती पण त्यात टाकले. थोडासा कढीपाला आहे, जे आपण वाटण करून घेतलेले ते आता ह्यात टाकून घेते. आता वाटण आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर आपण पाणी न ओतल्यामुळं वाटण लगेच पटकन तेलात तळलं गेलेलं आहे. मी एक अर्धा चमचा हळद टाकून घेते. जे आपण कारलं चिरून घेतलेलं आहे ते धुवून पण ठेवलेलं आहे मी, हे आपण तेलात टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेते. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मी मिक्स करून घेतले. तर ह्यात मी थोडंसं पाणी ओतून घेते, आपल्याला शिजू द्यायचं आहे त्याच्यामुळं पाणी थोडं लागणार आहे. आता ह्याच्यावर एक पाच मिनिटं मी झाकून ठेवणार आहे. तर कारलं एकदाच पूर्ण शिजत नाही, अधूनमधून वरची साईड राहते कच्ची, आतली शिजते. म्हणून अधूनमधून काय करायचं, कारलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर छोट्या एका वाटीने मी शेंगाचं कूट टाकले, ते पण छान असं मिक्स करून घेते. आणि नंतर एक पाच मिनिट अजून झाकून ठेवायचं. आपल्याला कारलं आपलं शिजलं नाही अजून, फक्त अधूनमधून असं खालवर करायचंय, म्हणजे एक साईड शिजल एक साईड राहील असं होऊ नये.
तर बघा कारलं किती छान असं शिजलेलं आहे आणि थोडासा रस्सा केला आहे मी, जास्त पण नाही. तर आपण बघूया एक फोड घेऊन शिजलंय का. तर छान असं मऊ झालेलं आहे. तर अजिबात ही कारलं कडूही होत नाही. तर तुम्ही पण अशा पद्धतीने Karalyachi bhaji बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.